इचलकरंजी उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघाच्या वतीने निवेदन. इचलकरंजी परिसरातून टेम्पो ट्रॅव्हलर चालक मालकांनी ऑल इंडिया वाहन चालक मालक महासंघाच्या माध्यमातून उपप्रादेशिक कार्यालय इचलकरंजी एम एच एक्कावन्न वरिष्ठ अधिकारी विजय इंगवले साहेब यांच्या कार्यकक्षेतील अधिकाऱ्यांना केंद्रशासित राज्यांप्रमाणे टुरिस्ट परमिट वाहनांना ऑल इंडिया परमिट महाराष्ट्र राज्यातील टुरिस्ट वाहनांना देण्यात यावेत, असे निवेदनाद्वारे कळविले आहे. या निवेदनाद्वारे म्हटले आहे की केंद्रशासित राज्यातील टुरिस्ट परमिट वाहने एसी पुशबॅक सीटसह ऑल इंडिया परमिट वार्षिक पंच्याण्णव हजार रुपये कर भरून मिळत आहेत. तेच महाराष्ट्र राज्य टुरिस्ट परमिट वाहनांना साधारण ऑल इंडिया परमिट कर दोन लाख पंधरा हजार रुपये इतका वार्षिक कर भरावाच लागतो. एकंदरीत महाराष्ट्र राज्य टुरिस्ट वाहनांना एक लाख पंधरा हजार रुपये जास्तीचा परमिट कर भरावा लागतो. ही इतक्या मोठ्या रकमेची तफावत असल्याने टुरिस्ट वाहने केंद्रशासित राज्यात रजिस्टर करून महाराष्ट्र राज्यासह कोल्हापूर जिल्हा टुरिस्ट व्यवसाय मोठ्या प्रमाणात करीत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्य टुरिस्ट प्रवासी वाहने थांबवून राहत आहेत. टुरिस्ट प्रवासी वाहतूक वाहनधारकांना आर्थिक फटका मोठ्या प्रमाणात बसत आहे. तसेच महाराष्ट्रातील टुरिस्ट प्रवासी कर हा केंद्रशासित राज्यात मोठ्या प्रमाणात जात आहे. केंद्रशासित राज्यातील ऑल इंडिया परमिट कराप्रमाणे टुरिस्ट कराची तफावत कमी करून महाराष्ट्र राज्यातील टुरिस्ट परमिट वाहनांना ऑल इंडिया परमिट मिळावे, तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील टुरिस्ट वाहनांचे जिल्हानिहाय दिलेले सीसी परमिट रद्द करावे, असे निवेदनाद्वारे उपप्रादेशिक परिवहन इचलकरंजी विभाग व माजी वस्त्रोद्योग मंत्री आमदार प्रकाश आवाडे साहेबांना कळविले आहे. हे निवेदन देतेवेळी उपस्थित ऑल इंडिया वाहन चालक मालक संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शशील धुर्वे, चालक मालक कल्याणकारी असोसिएशन संस्थापक अध्यक्ष सचिन जाधव, सुनील धुर्वे, आकाश धुर्वे, पवन धुर्वे, शिवानंदी हिरेमठ, प्रशांत हडपत, बर्मा नेजे, बंडू पाटील, संजय यादव, सुनील माने, दिलीप चव्हाण, सदानंद आदिमनी, विनायक आलासे, सचिन पवार, मिथुन कांबळे, बटू नदाफ, किरण कासार, अण्णासो पाटील, प्रमोद कासार, आर्यन छेडबाळे, विजय धोत्रे, अमोल चौघुले, दीपक पाटील, विजय पाटील, अरुण कुंभार, प्रसाद शिंदे, नितीन कांबळे, विजय वेदांते, बाळू परीट, इनाम वळसंग, स्वप्नील गायकवाड, भरत वाघमारे, सुभाष भंडारकोठे, सुरेश कांबळे, महादेव शिंदे, नितीन सुर्वे, ऑल इंडिया वाहनचालक मालक महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते.